नमस्कार, मी प्रियंका केरकर, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Fakt Maharashtra या न्यूज चॅनलवर. आम्ही घेऊन आलेलो आहोत हवा कुणाचा हा खास सेगमेंट आणि आज आम्ही हे सेगमेंट घेण्यासाठी आलेलो आहेत अहिल्यानगरीमध्ये. अहिल्यानगरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मानला जाणारा राहता ही नगर परिषद. चला तर मग आपण इथल्या जे रहिवासी आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांचं जनमानसाचा नेमकं कौल कोण आहे. आणि आता माझ्यासोबत आहेत जे नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार आहेत, त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊयात की त्यांचं मत काय आहे. नमस्कार सर, आपलं पूर्ण नाव?
नमस्कार. प्रथमतः मी तुमचे धन्यवाद मानतो की तुम्ही आज बाईट घेण्यासाठी अहिल्यानगरमध्ये येऊन विखे पाटलांच्या बालेकिल्ल्यामध्ये राहत्या तालुक्यामध्ये तुम्ही आलात, तुमच्या मनापासून धन्यवाद. माझं नाव तुषार सदाफळ.
सर, आता तुम्ही इथलेच रहिवासी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हा प्रश्न खूप विचारणं खूप क्रमप्राप्त ठरतं की आधीचं जे राजकारण होतं आणि आत्ताचं जे राजकारण आहे, म्हणजे महायुती झाल्याच्या नंतरचं जे राजकारण आहे, यामध्ये तुम्ही नेमकी तफावत काय सांगाल?
आता मोठ्या विषयावर बोलण्यापेक्षा आधी आमच्याकडं 6-7 वर्षापूर्वी सत्ता राहता शहराबद्दल बोलायला गेलं तर ती विखे पाटलांकडे नव्हती आणि आता ती सत्ता नसताना देखील विखे पाटलांचं इथं खूप मोठं वर्चस्व आहे. गोरगरिबांचे कामं हे प्रत्येक छोटं काम जरी असलं तरी ते सुजयदादा विखे पाटील सोडवतात. इथं मूळ प्रश्न असा आहे. आता ती सत्ता लोकांचे डोळे उघडलेले का सत्ता चुकीच्या माणसाच्या हातात जाता कामा नये. विखे पाटलांच्याच हातामध्ये ती सत्ता राहिली पाहिजे, जेणेकरून केंद्रापासून तर राज्यापासून तर त्या तालुक्याच्या गावापर्यंत आणि त्या गल्लीपर्यंत मूलभूत सुविधांचे लोकांना गरज ती भागली पाहिजे.
तर मग विखे पाटील साहेबांनी जे काही विकास कामं केलेली आहेत त्या विकास कामांबद्दल तुम्ही काय सांगाल सर?
आता जे जे काही तुम्हाला रस्त्याने येताना दिसलं ते सगळं त्यांच्यामुळेच आहे. ते पूर्णपणे या तालुक्याचे भाग्यविधाते. जेवढे कॉम्प्लेक्स दिसले असतील, नवीन पोलीस स्टेशनचे कामं इथं इतक्या जोराने चालू आहे, पंचायत समितीचं बिल्डिंग असेल, राहता तहसील असेल, हे सर्व त्यांनीच उभारलेलं आहे. आता नव्याने स्मशानभूमीचं मोठं काम चालू आहे. प्रत्येक समाजाला स्मशानभूमीसाठी जागा अल्पसंख्याक लोकांना नव्हती ती उपलब्ध करून दिलेली आहे. मार्केट कमिटी इतकी मोठी करून दिली, MIDC केली, दवाखाने केले, हे सगळे कामं त्यांचेच आहे. ते सोडून 40 वर्षापासून इथं दुसरं कुणी नाही. पण ते फार छोट्या छोट्या गरीब माणसापर्यंत, युवकांपर्यंत, ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांच्या समस्येला ते एकमेव फक्त सुजयदादा विखे पाटील.
सुजयदादा विखे पाटील हे प्रत्येक प्रश्नावरचं उत्तर आहे असंच आपण म्हणू शकतो. आता त्यांनी जो पॅटर्न आपल्या शहरामध्ये राबवण्याचा प्रयत्न करत आहेत तर ते कशा प्रकारे यशस्वी होईल असं आपल्याला वाटतंय?
त्याच्यासाठी पहिले आता येणारी निवडणूक मेन कारणीभूत राहणार आहे. येणारी सत्ता ही विखे पाटलांचीच राहणार आहे आणि आम्ही युवक सर्व एकजुटीने निर्णय घेऊन पूर्ण गाव जागृत करून ही सत्ता विखे पाटलांकडे कशी राहील याच्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहे. त्याचं कारण असं का पाठीमागं जे कोणी सत्ताधारी होते ते काय आमच्याकडं कोणी आलं नाही, गोरगरिबापर्यंत पोहोचू शकलं नाही. त्याच्या पूर्ण पूर्ण गावाचं वाटोळं झालं होतं. का प्रत्येक गोष्टीत राजकारण असल्यामुळं कामांमध्ये अडचणी येत होत्या. कोट्यवधी रुपयाचे निधी मंजूर झालेले वरतून आणलेले दादांनी करून, परंतु खालच्या लेवलला सत्ता नसल्यामुळं त्या अडचणी खूप आहेत. आता ती सत्ता आम्ही विखे पाटलांच्या हातातच देणार.
अच्छा, मग तुम्ही असं म्हणू शकता का की एक विखे पाटील साहेब हे राजकारणाबरोबरच एक उत्तम समाजकारक सुद्धा आहेत किंवा समाजकार्य करणारे सुद्धा आहेत?
मुळात ते आमच्यातलेच आहे. आम्ही त्यांना नेते मानतो, पण ते आमच्या भावासारखे. आमच्या एखाद्याच्या गरिबाच्या घरी ते कधी जाऊन त्यांचे प्रश्न सॉल्व्ह करतात, असं काही नाही. त्यांचं का मोठापणा अजिबात त्यांच्या मनात नसतो. लहान असो मोठा असो सगळ्यांना समानतेची वागणूक आहे. ते मोठे कधी असो आम्हाला पण कधी वाटलं नाही, ते आमच्यातलेच आहे.
जेव्हा असं वाटतं की माणूस हा आपल्यातलाच असतो तेव्हा जी प्रांजळ भावना येत असते तशीच प्रांजळ प्रतिक्रिया आपल्यासमोर दादांनी मांडलेली आहे. दादा, आता जसं तुम्ही सांगितलं की ते तुमच्यातलेच आहेत, तर मग हा प्रश्न मी एक फॉर्मॅलिटी म्हणून विचारते की मग काय सांगाल की राहतामध्ये हवा कोणाची आहे?
ओनली विखे पाटील, दुसरी कोणाची होणार नाही ना आम्ही होऊ देणार नाही.
That's the confidence की आम्ही कुणाला येऊही देणार नाही, कारण की जिथे माणसाची मनं जुळलेली असतात तिथेच अशा प्रामाणिक प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळतात. नमस्कार ताई, काय नाव आपलं?
नमस्कार, कोमल आकाश सोनवणे.
अच्छा, तुम्ही राहता गावाच्याच आहात? किती वर्षांपासून इथे राहता?
मी लहानपणापासून इथेच राहते.
मग लहानपणापासून जेव्हापासून तुम्हाला कळतंय की राजकारण काय असतं, तेव्हाचं राजकारण आणि आत्ताचं राजकारण काय फरक वाटतोय?
पहिल्यापेक्षा आत्ताचं जरा बरं आहे.
कशा स्वरूपात बरं आहे?
म्हणजे कामं वगैरे व्यवस्थित करतात जे आहे आत्ता सध्याच्याला. म्हणजे कोरोनापासून तर नाहीच आहे कोणी नगराध्यक्षही नाही आणि नगरसेवकही नाही, बट मग आता जे येतील त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा असतील रस्ते वगैरे नीट करावे, लाईट वगैरे व्यवस्थित बसवावेत असं.
बरं, जे महायुती आता झालेला आहे आणि त्याच्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा सुजय विखे पाटील असतील यांच्याकडनं जी काही विकास कामं झालेली आहेत त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
काय नाही, चांगल्या प्रकारे कामं करतात ते, भरपूर सपोर्ट आहे त्यांचा जनतेला.
ताई, असं एखादं काम होतं का की ज्याच्यासाठी महिलांना खूप जास्त सफर करावं लागत होतं किंवा राहतावासीय जे आहेत त्यांच्या बेसिक्स नीड्स होत्या, पण खूप वर्षांपासून ते कामं रखडलेली होती, पण विखे पाटील साहेबांचा पुढाकारामुळे ते प्रश्न आता सुटलेली आहेत?
हा, करतात ते कामं, सांगितलं त्यांच्यापर्यंत कामं पोहोचवली का ते करतात.
बरं, महिलांसाठी राज्य सरकार जे आहेत ज्या योजना राबवत आहेत त्याचा आपण फायदा कसा घेत आहोत किंवा त्या उपयोगात पडतायत?
हा, पडतात. आता लाडकी बहीण चालू आहे, सिलेंडरचं गॅस वाटप झालेलं आहे पहिलेच, त्याची पण सबसिडी पडते, त्याचा पण उपयोग महिलांना भरपूर प्रमाणात होतो.
अच्छा, जे विखे पाटील साहेब आहेत त्यांच्या या राजकारणाच्या माहोलमध्ये, वातावरणामध्ये तुम्ही एक स्त्री म्हणून स्वतःला सेफ समजता का? किंवा कुठल्या आता आपण जसं न्यूज ऐकत असतो, बातम्या बघत असतो की खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी नाही का स्त्रियांसोबत होत असतात, तर एक स्त्री म्हणून तुम्हाला राहत्या गावामध्ये सेफ वाटतं आणि कशामुळं वाटतं?
सेफ तर वाटतं आहे, दादा आहे आमच्यासोबत, त्याच्यामुळे एवढं काही नाही.
अच्छा, असं म्हणतात की शहरातल्या जे राजकीय वातावरण असतं त्याचा परिणाम खूप जास्त पडत असतो प्रत्येकाच्या घरावर, समाजावर आणि तिथूनच त्यांचं समाजकारण एकतर चढायला सुरुवात होतं किंवा बिघडायला सुरुवात होतं. तर तुम्हाला काय वाटतं की विखे पाटील साहेबांचं जे राजकारण आहे, ते जे काम करत आहेत, ते कसं आपल्या समाजासाठी पूरक आहे?
कामं त्यांचे चांगल्या प्रकारे चालवतात ते, म्हणजे लोकांच्या गरजा व्यवस्थित पूर्ण करतात.
ताई, तुमचं नाव काय?
प्रीती त्रिभुवन.
तुम्ही किती वर्षांपासून इथे राहता?
हे माझं आजोळ आहे. आमचं काय लहानपणापासून आजोळमध्ये येणं खूप सारं आहे.
तर मग मागच्या काही वर्षांमध्ये आणि आधीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो शहरामध्ये आल्याच्या नंतर?
आता तर मला राहता खूप सारा डेव्हलप वाटतोय. पहिलं म्हणजे खूप अंधारे रस्ते होते, रस्ते नव्हते चांगले. आता सध्या तो हायवे पण खूप छान छान झालेला आहे. गाव चौक ते एक खुरकापर्यंत रस्ते पण खूप सुंदर झाले. लायटिंगची व्यवस्था व्यवस्थित आहे. जागोजागी महिलांसाठी शौचालय वगैरे व्यवस्थित आहे. बेसिक नीड म्हणजे महिलांसाठी तीच होती का वॉशरूमची सोय नव्हती रस्त्याने जाताना, तर भरपूर ठिकाणी आहे. खूप छान वाटलं आलं.
आणि त्याचबरोबर ताई, कुठल्याही गावांमधल्या ज्या मूलभूत सोयीसुविधा असतात, जसं रस्ता झालं, तुम्ही पाण्याचा उल्लेख केला, शौचालय असतील, आरोग्याच्या सेवा असतील, शैक्षणिक सेवा असतील, तर हे जे काही विकास कामं झाले, या विकास कामाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला तर पहिले राहत्यामध्ये फक्त 2च शाळा माहीत होतं. एक फादरवाडी आणि सेंट जॉय स्कूलवालं. त्याच्यानंतर ना मी खूप सारी डेव्हलपमेंट इकडच्या एरियामध्ये खूप छान बघितलं. मला खूप आवडलं का आता बघा राहता पण सिटीला तोड देतंय.
मग ही तोड कुणाच्या कुणाच्या कार्यामुळं शक्य झाली असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच विखे पाटलांच्या कार्यामुळं.
आणि सुजय दादा आता स्मार्ट सिटी बनणं, या शहराला स्मार्ट सिटीकडे घेऊन जाण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करतायत, त्या प्रयत्नाबद्दल तुम्ही काय सांगाल?
निश्चितपणे त्यांनी दिलेले आश्वासन ते नक्कीच पूर्ण करतील आणि जवळजवळ 50% त्यांनी तर कंप्लीट केलं आहे असं तरी माझं वैयक्तिक मत आहे. जसं आम्ही आजोळला येतो, पहिलं जे मी राहता बघत होती आणि आत्ताच्या राहत्यामध्ये खूप सारा फरक वाटलाय मला.
अच्छा, तर मग काय सांगाल, राहत्यामध्ये हवा कुणाची आहे?
<laughs> सुजित दादांचीच.
राहतामध्ये हवा कुणाची आहे ताई?
सुजित दादांचे.
चला तर मग आपण ऐकलं आणि बघितलं की राहत्यामध्ये हवा कुणाची.